हाय गाईज, नमस्कार मंडळी, मी इंदुबाई. माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत आहे. हे बघा, मस्त अशी देवपूजा पण केली. देवपूजा झाली माझी. देवपूजा करून कसं आम्हाला थोडंसं पळसदरीला जायचं होतं, पळसदरीच्या मठाला. मठामध्ये पाया पडून यायला स्वामी समर्थांचे. बघू शकता तुम्ही, सकाळ सकाळची अशी देवपूजा झाली. आणि कसं लवकर जावं म्हणून लवकर जायचं होतं. उशिरा जरी गेलं ना गर्दी होती, गर्दी. मग गर्दीमुळं कसं हे गेलो आम्ही. हे बघा, बघू शकता किती काळंकुट डोंगर, आबाळ आलंय. तसं एवढ्या मोठ्या गाड्या बिड्या, कसं मंदिरात आतमध्ये गाड्या न्यायला तिकडं न्यायची परमिशन दिली नाही. गाड्या साईडला रोडलाच लावले. आणि हे बघा, बघू शकता आम्ही आता आलो आहे मंदिरात. भजन बिजन चालू आहे तिथं लोकाचं, चा बसले तर माणसं. आणि कसं लाईन म्हण लाईन लागले, इतकी लाईन लागली, नंबर बारी लागली आहे. जे जे माणसांचे दर्शन झाले त्यांनी येऊन असं इथं बसले ते. आता आम्ही दर्शनाच्या बारीला लागले नंबरला. बघू शकता तुम्ही, लई असं न नंबर आहे ती दर्शनाला, किंवा कधी येते काय माहिती. हे बघा, बघू शकता, आज आम्ही आलोय. कसं बरेच दिवसापासून जावं जावं म्हणत होतो पळसदरीला, मग जाणं काय झालं नाही, काही नाही. मग हे आता गेलो आम्ही पण आलोय आता पळसदरीचं झालं आमचं दर्शन. काय ग, ये इकडं बाय, ये ये तनू ये. झालं. हे बघा, आमचं पण आता दर्शन झालंय. दर्शन केलं आम्ही पण. दर्शन करून आता बाहेर पडणार आहोत. हे बघा, बघू शकता, दर्शन करून आलो आम्ही, आता बाहेर पडलोय. मग हे बघा, असं हे असं दुकान आहे तर जे बी साहित्य घ्यायचं तुम्हाला घ्यायचं आहे ते त्याच्यासाठी. मग आता आम्हाला घरामध्ये अष्टगंध नव्हतं, परत माळ नव्हती. माझ्या मुलाला पण माळ घ्यायची होती, माळ नव्हती, आणि मुलीला पण माळ घ्यायची होती. माळ घ्यायला गेलो. परत आम्हाला एक मूर्ती घ्यायची होती, अष्टगंध नव्हतं, चंदन नव्हतं. परत देवाला आपल्याला वस्त्र पाहिजे होते, ते वस्त्र हे घ्यायचे होते. म्हणून आम्ही वस्त्र हे घ्यायला करायला तिथं दुकानापुढं गेलो होतो. हे बघा, बघू शकता, दुकानासमोर पण गर्दी गर्दी होती. काही एकाचे दाद एकाला नव्हती, अशी इतकी गर्दी होती. हे बघा, मूर्ती आहे ती स्वामी समर्थ महाराजांच्या. अशा ह्या मूर्त्या घेण्यासाठी आम्ही गेलो होतो. मग मूर्ती एकापेक्षा एक चढत मूर्त्या होत्या. गाय गाईच्या पण मूर्त्या होत्या, स असे पितळेच्या पण मूर्ती होत्या, फायबरच्या मूर्त्या होत्या, अशा चांगल्या मूर्त्या होत्या. हे बघ बघू शकता मस्त असं. आम्ही आलो आता दर्शन घेऊन बाहेर आलो आहे. बाहेर पडलो दर्शन घेऊन, मग आता रोडला आलो आहे. डोंगर तर भरलं आहे आबाळानं, पाऊस नव्हतं म्हणून गेलो होतो, पण आता आबाळ गच्च भरलं आहे, बघू शकता तुम्ही. आता कुणीकडं बघाल तिकडं काळं भ डोंगराचं सारखं आबाळ पण आलं आणि डोंगर पण बघू शकता तुम्ही, किती मोठे मोठे डोंगर, हिरवेगार डोंगर असे आले. तर असे डोंगर बघताच की डोळे गरगर फिरतात. तर माझी मुलगी म्हणते, तुम्ही आज एक दिवशी बाहेर आला डोंगर बघायला तर तुम्हाला असं वाटतंय आणि आम्ही दररोज येत आहे कसं वाटतं असेल आम्हाला असं म्हणते. आता काय करणार, त्यांची ड्युटीच आहे, त्यांचं कामच आहे, त्यांना गेलंच पाहिजे, आलंच पाहिजे असं. हे बघा, मी असं आता देवाचे निघालेले जे बी फुलं असतात ना ते जमा करून ठेवले होते. जमा करून ठेवून ना असे ह्या पद्धतीनं सगळे फुलं एक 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 असे त्याची पाकळ्या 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 तोडून मी कडला करून घेते. आणि कसं हे पाकळ्या काढतो काढून कडला तोडून वेगवेगळं करून ठेवायचे. मग हे पाकळ्याचं कसं आपल्याला चांगलं धूप बनवता येते. धूप कसं, धूप घरचं धूप यायला ऐकत नसते, म्हणून काय करायचं मग घरच्या प्या दा- धुपाचे गोष्टी वेगळीच असते बाहेरच्या आणल्यापेक्षा. रडू नको तरीच का, ये माय ये. मग त्याच्यासाठी ना मी मी असे हे प फुलाचे पाकळ्या सगळे फाडून वाळू घालते. आणि तुमच्याकडे जर ऊन येत असेल ना, तुम्ही जर उन्हात घातलं तरी पण चालतंय, नाही जर ऊन येत असेल ना मग असं तुम्ही हे करून फॅनच्या हव्याखाली सुद्धा सुकून घेऊ शकता. एखादा पेपर टाकून पेपरवरती घातलं तरी चालतंय. मी गॅलरीमध्ये टाकले, गॅलरीमध्ये हवा येते म्हणून. हे बघा, बघू शकता, असं मस्त असं मी गॅलरीमध्ये टाकून एक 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 पान पान वेगळं करून घेते. मग त्याला सुकून घ्यायचं. थोडंसं सुकलं ना मग त्याला चांगलं जरा तव्यामध्ये भा भाजून घ्यायचं. भाजून म्हणजेच काय, गरम करायचं, तेवढी जास्त भाजायचं नाही काय नाही, काळं पडायपर्यंत भाजायचं नाही, उगं थोडंसं नॉर्मल गरम करून घ्यायचं. म्हणजे ग हाताला जरा हे कडक लागलं पाहिजे तसं गरम करून घ्यायचं. मग गरम करून घेऊन त्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं. बघू शकता मस्त असं मी केले. थोडंसं थंड झालं ना मग आपल्याला मिक्सरमध्ये घालून वा वाटून घ्यायचं. मग अवश्य मिक्सरमध्ये वाटताना ना तुम्ही कापूर टाकून घ्या. कसं कापरामुळं सुगंध वास येते. कापूर आपलं नॉर्मल कापूर आपलं तरी टाकताय टाकू शकता, नाहीतर भीमसेनी कापूर असलं तरी पण तुम्ही टाकून घेऊ शकता. भीमसेनी कापूर तरी एकदम उत्तम. मग ते टाकून घेतलं तरी चालते, चांगलं असते ते वास सुवासासाठी. आणि दुसरा कुठला तुमच्याकडे अत्तर बित्तर सुवासिकचं असलं, गुलाब पाणी बिणी जे बी असलं असलं ना, हे असं टाकून घेऊन तुम्ही मिक्स करून घेऊ शकता त्याच्यामध्ये. मग हे बघा, ते थोडंसं ते हे करताना ना त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करायचं. गव्हाचं पीठ मिक्स केलं ना मग ते आपल्याला चांगले येते, चांगले मिळून येते, गोळा होते. त्याच्यासाठी त्याच्यामध्ये त्याच्यात थोडं नॉर्मल गव्हाचं पीठ टाकायचं, जास्तीचं गव्हाचं पीठ टाकायचं नाही. आणि जास्तीचं गव्हाचं पीठ पण टाकलं कसं चिकटपणा होतं, मग नीट जळत नाही काय नाही आपलं धूप. त्याच्यामुळं थोडंसं टाकायचं. मग जर असते तर गायची गौरी, शेणाची गौरी बिवरी जरी असली तरी पण तुम्ही ते पण टाकून घेऊ शकता मध्ये. मग गाय गायची गौरीचं मस्त महत्त्व असते देवाला जाळायचं, धुपाच्या निमित्ताने ते पण जाळलं जातं. हे बघा असं मस्त असं मी आज सगळं झाल्यावर घेऊन माझं पडोळ आणलं होतं, ताजा ताजा फ्रेश पडोळ होता. म्हणला चला या पडोळची आज भाजी तरी करायचं म्हणून. हे बघा असं बघू शकता तुम्ही, मस्त असं मी पडोळची भाजी करून घेते.
पडवळची भाजी इतकी चांगली होत्या ना खायला, अप्रतिम अशी भाजी होत्या. तुम्ही भरले पडवळ बी करून घेऊ शकता किंवा असं बारीक छोट्या छोट्या आकारात काटून घेऊन पण करून घेऊ शकता. मी कसं बारीक असं छोटे छोटे तुकडे करून काटून घेणार आहे. आणि मग त्याच्यात तुम्ही मसाला सगळा आपलं भरला मा कसं आपण म्हणा कारलं म्हणा, दोडका म्हणा, वांगं म्हणा, जसं ह्या पद्धतीनं करता ना तसं त्या पद्धतीनं तसं करून घेतलं तरी पण चालेल. मग मी काय तसं नाही केले, असं बारीक ह्या ह्याच्या पद्धतीने केले. मग असं करून मी आता कसं तुम्हाला जे बी मिरची आवडते ते लाल, हिरवी म्हणा किंवा काळी म्हणा तुम्ही टाकून घेऊ शकता. मी आज कसं काळी मिरची टाकणार नाही, हिरवीच टाकणार आहे. माझ्याकडे हिरवी वाटलेली मिरची अवेलेबल आहे, हिरवी टाकून घेणार आहे. आणि कसं ते काळ्या मिरचीच आता पावसाळ्यामध्ये खायला बरोबर बी वा लागणार आहे चवीला, त्याच्यामुळं मग मी आता कढई गरम झाल्या, कढईमध्ये तेल टाकून जिरे मोहरी टाकून घेतले आणि थोडंसं लसूण जाडसर चेचून घेतला आहे. ते लसूण असं घालून मी हे वाटून घेतलं आहे. आणि मिरची पण माझ्याकडे हिरवी मिरचीची वाटून घेतलेली होती, त्या मिरचीच मी टाकणार आहे. हिरवी मिरची बघू शकता. आणि चांगलं तडतडलं की शिवाय आपण फोडणीमध्ये काय घालू शकायचं नाही, आपल्या जिरे मोहरी तडतडल्याशिवाय. मग नाही तर आपल्या तोंडात कडू लागते, कडवटपणा लागते, त्याच्यामुळं ते नाही टाकायचं. मग हे बघा असं मिरची पण टाकून घेते मी, बघू शकता तुम्ही. मग मिरची टाकली ना, तडका कसं आपलं जास्त पुढं पण जाऊ द्यायचं नाही, जास्त कच्चा पण राहू द्यायचं नाही, त्याच्यामुळं कडू लागते. हे बघा असं मी हिरवी मिरची तेलामध्ये टाकून घेतली आणि जर कसं जरा हळद पण टाकायची. हळद टाकलं ना आपल्या भाजीला कलर येते छानसं, मस्त असं कलर आला ना मग आपली भाजी पण खायला चवीला भारी लागते आणि मनापासून खाते, तर न खाणार सुद्धा आवडीनं खाते ती. चांगला एक भाकर खाणारा दीड दोन भाकरी असं खायला ह्या पद्धतीने अशी भाजी होती ही मस्त अशी भाजी. जरी कधी तुम्ही नाही केलं असलं तर ह्या पद्धतीनं तुम्ही क करत जावा, छान लागते भाजी. आणि आजची माझी रेसिपी कशी वाटली का आणि मला सांगा. नवीन असाल तर ला क शेअर का सबस्क्राईब करा, जुने असेल तर ला क लाईक करा. लाईक करत नाही का आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. आजचा माझा व्हिडिओ का कसा वाटला का आणि मला अवश्य कळवा, सांगा. माझे असेच मी रोजच्या रोज व्हिडिओ टाकत जाईन. हे बघा भाज्याचे मस्त असे चांगले चांगले रेसिपी करत जाईन. हे बघा मस्त अशी भाजी झाली माझी तयार करून, बघू शकता कसं मस्त असं प्रेस कलर कलर आला आहे त्याला, छान कलर आले ना भाजी आपली एकच नंबर होते. चला तर मग हे बघा इथंच बघू शकता मी आता व्हिडिओचा एंड करते, तोपर्यंत बाय बाय.